आपल्या सगळ्यांचा हरग्रामाचं आयोजन श्री विनोद दगडे मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. एक सातत्य या कार्यक्रमामध्ये ठेवलेलं आहे आणि त्यामुळं सर्व ग्रामस्थ आणि दहीहंडी प्रेमींचं एक आकर्षण ठरलेली ही दहीहंडी या ठिकाणी आपण सगळे. श्री विनोद दगडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या उंच हंडी कार्यक्रमाचं उद्घाटन थोड्याच वेळात सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजक श्री विनोद दगडे मित्रमंडळ व शिवसेना शाखा पिंपळे खुर्द तसेच श्री ग्रामस्थ मंडळ पिंपळे खुर्द, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दहीहंडी उत्सव 2024 आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पेडंबे गावातील सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय रामभाऊ शिंदे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यावं. सन्माननीय श्री रामभाऊ शिंदे. उपजिल्हा प्रमुख सन्मान्य उपतालुका प्रमुख राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे तालुका अडरेकर, पोलीस पाटील सन्माननीय श्रीमती बाबर मॅडम, सरपंच पिंपळी श्रीमती अंजली जांभुर्गे मॅडम, त्याचबरोबर माजी उपसरपंच विद्यमान सदस्य सन्माननीय रवींद्रजी सागवेकर, पोफळी माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय श्रीरामजी पवार, त्याचबरोबर पेडंबे सामाजिक कार्यकर्ते श्री रामभाऊ शिंदे, या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये असा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होते. या कार्यक्रमाला माजी सरपंच सन्मान्य.